प्रत्येक घर एक कोंडवाडा वाटू लागले. होय, खरंच आज प्रत्येक घर एक कोंडवाडा वाटू लागले, कारण जेव्हा आपलं कोणीच तिथे राहत नसतं, कारण जेव्हा आपलं कोणीच तिथे राहत नसतं आणि कितीही समजवून सांगितलं तर तिथं समजून घेणारं कोणीच नसतं आणि कितीही समजून सांगितलं तरी समजून घेणारं कोणीच तिथे नसतं. तेव्हा खोलवर कुठेतरी न कळत, तेव्हा खोलवर नकळत परकेपणाच्या कातीनी एकटेपणाचं जाळं विणू लागतं. तेव्हा खोलवर नकळत कुठेतरी परकेपणाच्या कातीनी एकटेपणाचं जाळं विणू लागतात. तेव्हा खरंच घर एक कोंडवाडा वाटू लागतो. तेव्हा खरंच घर एक कोंडवाडा वाटू लागतो. अबोल्याचा मोठा भाऊ मौन, अबोल्याचा मोठा भाऊ मौन तिथे आता बाळसं धरू लागतो. अबोल्याचा मोठा भाऊ मौन तिथे आता बाळसं धरू लागतो. टोमणे, द्वेष नि मत्सर हे सावत्र भाऊ आता तिथं एकत्र नांदू लागतात. टोमणे, द्वेष नि मत्सर हे सावत्र भाऊ आता तिथे एकत्र नांदू लागतात आणि मनातल्या वेदना आईच्या मायेगत मुक्या आणि लाचार होतात. आणि मनातील वेदना आईच्या मायेगत मुक्या आणि लाचार होतात. तेव्हा होय, खरंच घर एक कोंडवाडा वाटू लागतो. अकर्तृत्वशील बाप जेव्हा बेजबाबदारीपणाचा झेंडा घरभर मिरवत जातो, अकर्तृत्वशील बाप जेव्हा बेजबाबदारपणाचा झेंडा घरभर मिरवत जातो आणि तेव्हा खरंच घर एक कोंडवाडा वाटू लागतो. या निसर्गाने आपल्याला एक देणगी दिलेली असते फक्त काही दिवस सांभाळण्याकरता. या निसर्गाने आपल्याला एक देणगी दिलेली असते फक्त काही दिवस देणगी म्हणून सांभाळण्याकरता, ती म्हणजे लेक. या निसर्गाने आपल्याला फक्त काही दिवस सांभाळण्याकरता एक दैवी देणगी दिलेली असते, ती म्हणजे लेक. आणि लेकीच्या रूपातली ही पणती जेव्हा हळूहळू हळूहळू विझू लागते तेव्हा होय, खरंच घर एक कोंडवाडा वाटू लागतो. घर एक कोंडवाडा वाटू लागतो. Thank you.